amravati राजकमल चौकातील बस स्टँड आणि हमालपुरा जोडणारा पूल अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आला आहे. मात्र नागरिकांमध्ये पसरलेल्या विविध अफवांवर सार्वजनिक बांधकाम विभागाने आता पूर्णविराम दिला आहे. हा पूल हलक्या वाहनांसाठी पूर्णपणे सुरक्षित असून केवळ खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता रुपा गिरासे यांनी सिटी न्यूजला दिली आहे.
फोटो काढा लागते ना. इकडनं जा.
आपला amravati शहरामधला जो राजकमल चौक पूल किंवा आपण राजकमल पूल ज्याला म्हणतो, ह्या पुलाच्या बांधकामामध्ये थोडंसं डिस्ट्रेस आम्हाला आढळून आलं होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही एक प्रिलिमिनरी स्ट्रक्चरल ऑडिट त्याचं करून घेतलं. प्राथमिक त्याची त संरक्षणात्मक तपासणी आम्ही करून घेतली आणि त्या त्यामध्ये त्याचा जो रेल्वेचा पोर्शन आहे त्यातला गर्डर थोडा गंजलेला आम्हाला आढळला आणि काही ठिकाणी क्रॅक्स गेलेली आढळली. आणि ह्या संबंधात रेल्वे विभागाने सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाला एक पत्र दिलेलं आहे की सदरच्या पुलाचं आता कोडल लाईफ संपलेलं आहे, तर आपल्या स्तरावरून याची तपासणी करून घ्यावी आणि तो वाहतुकीसाठी योग्य आहे किंवा कसा धोकादायक आहे का हे तपासून घ्यावं. या दोन्ही बाबी बघता आम्ही जेव्हा प्राथमिक त्याची तपासणी केली तेव्हा तो आम्हाला जड वाहतुकीसाठी योग्य नसल्याचं निदर्शनास आलं आणि म्हणून आम्ही त्याच्यावरची जड वाहतूक बंद केलेली आहे.
एकूणच या यामध्ये ज्या प्रकारे हलके वाहन आता वाहतूक सुरू आहे, ही वाहतूकसुद्धा भविष्यामध्ये बंद करण्यात येईल.
सद्यस्थितीमध्ये आम्ही फक्त त्याचं प्राथमिक सर्वेक्षण केलेलं आहे किंवा स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. येत्या आठ ते दहा दिवसात आम्ही त्याचं डिटेल स्ट्रक्चरल ऑडिट आम्ही त्याचं करून घेऊ आणि त्या डिटेल स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये जे काही रिमार्क्स येतील त्या अनुषंगाने मग पुढचा निर्णय आम्हाला घेता येणार आहे.
या पुलाचा इतिहास काय आहे आणि हा पूल जीर्ण झाला हे कसं काय कळ कळलं आपल्याला?
हा पूल रेल्वे म्हणजे आर ओ बी आहे, रेल्वे ओव्हरब्रिज आहे आणि रेल्वे विभागाने आम्हाला या पुलाचं कोडल लाईफ संपलं आहे असं एक पत्र आम्हाला दिलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्या पुलाचं प्राथमिक सर्वेक्षणही केलं आणि रेल्वेने जे पत्र दिलं त्यात देखील हा पूल धोकादायक झालेला असल्याचं नमूद केलेलं आहे. या अनुषंगाने आमच्या लक्षात आलं की हा पूल डिस्ट्रेस झालेला आहे किंवा जड वाहतुकीसाठी योग्य नाही आहे.
या पुलाच्या बांधणीकरता सदर प्रस्ताव खासदार बोंडे साहेबांनी दिला आहे, या संदर्भात काही माहिती आहे का आपल्याला?
आता आम्ही जे आमचं फायनल स्ट्रक्चरल ऑडिट होणार आहे, त्या फायनल स्ट्रक्चरल ऑडिटनंतर ह्या पुलाच्या बाबतीत आमचे जे वरिष्ठ आहेत किंवा शासन स्तरावर आम्ही याबाबतचे प्रस्ताव तयार करून पाठवणारच आहोत आणि जेव्हा फायनल स्ट्रक्चरल ऑडिट होईल तेव्हा आम्हाला याबाबत डिटेल आपल्याला सांगता येईल.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या स्पष्टीकरणामुळे नागरिकांमध्ये पसरलेल्या अनेक अफवांना आता पूर्णविराम मिळाला आहे. त्यामुळे अमरावतीकरांनी घाबरून न जाता वाहतुकीच्या नियमांचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.